मराठी मुलखातल्या दिखाऊ हिंदूंना माझा नमस्कार. खूप कडक, तिरकस, टोमणे मारणारं हे वाक्य वाटेल. होय, अमेय गोखलेंची फेसबुकवरची पोस्ट पाहिली आणि मला आपण सगळे किती विधवा विलाप करणारे दिखाऊ आहोत याची जाणीव झाली. माझ्या सगट सगळे, हा, माझ्या सगट सगळे. त्यांनी दिलेली माहिती इतकी रंजक आहे की ती जरा नीट तपासून घेणं आवश्यक आहे. आजकाल अयोध्येत जायचं नाही, तिथे पैसे खर्चायचे नाही, तर रामलल्लाचं दर्शन घ्यायचं नाही, या फेसबुक पोस्ट सुरू आहे. अयोध्येने असं करावं का, अयोध्येने तसं करावं का, याही पोस्ट आपल्याकडे सुरू आहे. अयोध्येतल्या हिंदूंना वाऱ्यावर सोडून देण्याचा संकल्पच जणू महाराष्ट्रातल्या हिंदूंनी केलेला दिसतोय. मुळात मी अयोध्येविषयी माझं एक मत व्यक्त केलंय, ते म्हणजे अयोध्येने रामाला परीक्षा द्यायला लावली होती, बाकी तुम्ही आम्ही तर काय. जे जिथे प्रत्यक्ष रामाला द्यायला लावली होती तिथे रामाच्या भक्ताची परीक्षा तर ते घेणारच की, अयोध्यावाले आहेत ते. म्हणजे मोदींची परीक्षा घेतली जाणारच आणि त्या परीक्षेत मोदी उत्तीर्ण होणारच. आम्ही उगाचच याची शिक्षा त्याला, त्याची शिक्षा त्याला असं देण्याची आपल्याला सवय असते. म्हणजे हल्या बिमार आणि पखालीला इंजेक्शन असा आपल्या हिंदुत्वाचा ढोंगी प्रकार चालू असतो. आम्ही उपचार केल्याचा आनंद आम्हाला वाटत असतो. अयोध्येविषयी बोलूया. उगाच अयोध्येला बदनाम करू नका. काही केलेलं नाही अयोध्येने, काही केलेलं नाही, काही नुकसान केलेलं नाहीये. नुकसान कोण केलंय ते आपल्या लक्षातच येत नाही. मंडळी, अयोध्या नावाचा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात नाही, त्यामुळं अयोध्या हरली, अयोध्या हरली हा जो काही लिब्रांडूंनी सुरू केलेला प्रचार आहे ना, त्याला तुम्ही पहिले बळी पडला. एक तर मुळात मोदी हरले नाहीत हे पहिलं लक्षात घ्या. मोदी जिंकलेत. एनडीएनं स्पष्ट बहुमत मिळवलेलं आहे, बहुमतापेक्षा अधिकचा आकडा मिळवलेला आहे. तो वाढत जाणार आहे, वाढतच जाणार आहे. त्यामुळे मोदी हरले हे डोक्यातून काढून टाका. पंतप्रधान मोदीच होणार आहेत हे चित्र स्पष्ट डोक्यात करून घ्या. मोदी पंतप्रधान होणार आहेत, त्यामुळे हरलेले नाहीत. आणि अयोध्या हरली नाही, अयोध्या अजूनही भाजपकडेच आहे. काय आहे, अयोध्या नावाचा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात नाही, जो फैजाबाद नावानी लोकसभा मतदारसंघ आहे, जो शहर अयोध्येच्या बाजूला आहे, जो फैजाबाद जिल्हा होता. अयोध्या फैजाबाद जिल्ह्यात येते आणि फैजाबाद या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 5 विधानसभा मतदारसंघ येतात. त्याची यादी दाखवतो.
फैजाबादमध्ये 270 दर्याबाद नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे. 271 मध्ये रुदोली नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे. 273 मिल्कीपूर नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे. 274 बिकापूर नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे. 275 नंबरवर अयोध्या नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यातला 272 हा हैदरगड नावाचा विधानसभा मतदारसंघ अन्य लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. आता या 270 दर्याबादमध्ये आमदार आहेत सतीश वर्मा भाजपचे, 271 रुदोलीमध्ये आमदार आहेत रामचंद्र यादव भाजपचे, 274 बिकापूरमध्ये अभिजित सिंह हे चव्हाण हे आमदार आहेत भाजपचे, तर 275 अयोध्या वेदप्रकाश गुप्ता हे आमदार आहेत भाजपचे. त्यातला फक्त एक मिल्कीपूर नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे 273 नंबरचा, जिथे समाजवादी पार्टीचे अवधेश कुमार आमदार आहेत. या अवधेश कुमारांची एकूण लीडही आपण बघूया. अवधेश कुमारांना 1,03,905 इतकी मतं पडली होती, तर भाजपच्या बाबा गोरखनाथ यांना 90,567 इतकी मतं पडलेली होती. त्यामुळं 6-5 पैकी 4 विधानसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यामध्ये आहेत. या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व कधीपासून आहे ते बघायला पाहिजे आणि तिथली मतंही तुम्हाला मी दाखवतोय. 2014 साली इथे भाजपला मिळालेली मतं होती 5,33,499 आणि भाजपच्या उमेदवार इथून विजयी झालेले होते. त्यानंतर याच उमेदवारांना पुन्हा तिकीट दिलं गेलं 2019 मध्ये आणि त्यांना मतं मिळाली, कमी झाली ती मतं 4,91,761. म्हणजे हा धोक्याचा इशारा होता. 5.33च्या ऐवजी 4.19 झालेली होती. जवळपास किती कमी झाली याचा अंदाज तुम्हाला, 4.91 झालेली होती, म्हणजे जवळपास 40,000 मतं कमी झाली होती. 2024 मध्ये यांची मतं वाढली पण पराभूत झाले, 4,99,722 इतकी मतं मिळाली. 10 वर्षाची इन्कम्बन्सी असताना अँटी इन्कम्बन्सीचा विचारच केला गेला नाही आणि इथे उमेदवाराला रिपीट करताना गडबड झाली आणि थोड्या फरकाने अयोध्या म्हणजे फैजाबाद हरलं. त्यामुळे उगाच अयोध्येला बदनाम करू नका. अयोध्येचे आमदार आजही वेदप्रकाश गुप्ता भारतीय जनता पक्षाचे आहेत. एवढंच नाही तर गिरीशपती त्रिपाठी हे अयोध्येचे महापौर आहेत, तेही भाजपचे आहेत. अयोध्येने भाजपला भरभरून दिलेलं आहे. मंदिर दिलं म्हणून 100% मतदान दिलं पाहिजे अशी अपेक्षा करून कोणी अयोध्येला बदनाम करणार असेल आणि तिथे न जाण्याची भाषा बोलणार असेल तर तुम्ही अयोध्येतल्या हिंदूंना वाऱ्यावर टाकताय असा त्याचा अर्थ होईल.
मन में बसे है राम, रोम रोम में बसे है राम. अयोध्या भाजपला पराभूत करते म्हणून सोडून द्यायचा विषय नाही आहे, अजिबात सोडून द्यायचा विषय नाही. ही रामाने घेतलेली तुमची परीक्षा आहे म्हणा. अहो रामाला मागताय काय तुम्ही? रामाला मागायचं नाही आहे. रामाने परीक्षा घेतली आहे. रामाने स्वतः 14 वर्षाचा वनवास सहन केलेला आहे. संकटाच्या प्रसंगात रामाचंच नाव घ्यावं असं म्हणतात, कारण एवढी संकट झेलून जो पुन्हा स्थिर राहिला त्याच रामाच्या नावाची रक्षा कपाळावर लावावी असं रामरक्षा आम्हाला सांगते. मखत्राता राम आहे आणि ह्या राष्ट्राच्या रक्षणाचा यज्ञ आपण सुरू केलेला आहे. राक्षस येतील, त्रास देतील, पण तो मखत्राताच आम्हाला तारून नेणार आहे. त्यामुळे अयोध्येवरती बहिष्कार करून आयोध्येला बदनाम करू नका. उलट त्या मखत्रात्याकडे जाऊन पुन्हा एकदा प्रार्थना करूया, या राष्ट्राच्या संवर्धनाचा, सुरक्षेचा यज्ञ आम्ही आरंभला आहे रामराया, या यज्ञात आम्हाला तूच मदत कर. नमस्कार.